जीवाचं रान करा माझ्यासाठी. मी पाच वर्षात तुमच्यासाठी जीवाचं रान करेल.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीला ऊत आला असून महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांनी प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. मशाल चिन्हावर निवडणूक लढवणारे माजी आमदार योगेश घोलप गावागावांमध्ये दौरा करत असताना मतदारांशी संवाद साधताय. त्यांनी आमदार असताना केलेल्या विकास कामांचा आढावा घेत आगामी काळासाठी विकासाचा रोड मॅप मांडत मतदारांचं लक्ष वेधलं आहे. विकासाचा वसा आणि सेवाभावाची शपथ, आपल्या विकास गंगेची दिशा अजून पुढे नेण्यासाठी पुन्हा एकदा मला संधी द्या, असं भावनिक आवाहन घोलप यांनी जनतेला केलंय. तुम्ही जीवाचं रान करा, मी पुढील पाच वर्षे तुमच्यासाठी जीवाचं रान करेल, अशा शब्दांमध्ये त्यांनी मतदारांच्या भावना जिंकल्या. त्यांच्या प्रचारसभांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत असून मतदारसंघातील विविध गट त्यांना पाठिंबा देत आहेत. योगेश घोलप यांचा शांत आणि संयमी स्वभाव, त्याचबरोबर स्मितहास्यामुळे लोकांशी त्यांचा थेट संपर्क साधला गेला असून त्यांच्या कार्यकाळात सात धरणांचं बांधकाम, पाणी प्रश्नांचं समाधान आणि गाव तिथं मंदिर या संकल्पनेची अंमलबजावणी यासारखी महत्त्वपूर्ण कामं झाली आहेत. मतदारसंघातील अनेक गावांमध्ये त्यांनी विकासाचा ठसा उमटवला आणि यंदाही त्याच अपेक्षेनं त्यांना पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसतंय. माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची मशाल पुन्हा प्रज्वलित झाली आहे. गावागावातून मिळणाऱ्या प्रतिसादावरून गावकरीच म्हणत आहेत की यंदा प्रचंड मताधिक्यानं घोलपच विजयी होतील. मतदारसंघातील महिला, तरुण आणि शेतकरी वर्गाचा घोलप यांना विशेष पाठिंबा असल्याचं पाहायला मिळत आहे. योगेश घोलप यांनी ज्या पद्धतीनं प्रचार मोहीम राबवली आहे ती मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. विकासाचं वचन, जनतेचा संपर्क आणि कार्यक्षमता या जोरावर ते आमदार म्हणून निवडून येतील असा विश्वास त्यांच्या समर्थकांमध्ये आहे.
सर्व शिवसैनिक अत्यंत जोराने कामाला लागलेले आहे आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये बबनराव घोलप नाना यांनी अत्यंत जनतेशी चांगला संपर्क ठेवलेला आहे. कुठेही पैशाची अपेक्षा केली नाही, कुठेही टक्केवारीची अपेक्षा केलेली नाही. म्हणून या टायमाला बापूच्या मागे भरपूर जनता आहे. बापूला या टायमाला जनता निवडून देईल आणि बापू प्रचंड मतांनी देवळाली मतदारसंघात निवडून अशी मी सगळ्यांच्या वतीने अपेक्षा करतो आणि शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik रोड.